शमुवेलच्या पहिल्या पुस्तकातून घेतलेले वाचन. एक बन्यामिनी मनुष्य होता, त्याचे नाव किश असे होते. तो मोठा धनवान मनुष्य होता. तो अबिएलाचा पुत्र होता. त्याच्या आजोबांचे नाव सरोर होते. त्याच्या पणजोबांचे नाव बखोरत होते आणि त्याच्या खापर पणजोबांचे नाव अफिया असे होते. हा एका बन्यामिनी मनुष्याचा पुत्र असून मोठा पराक्रमी पुरुष होता. त्याचा शौल नामक एक मुलगा होता. तो तरुण आणि देखणा होता. इस्राएल लोकांत त्याच्या इतका देखणा कोणी नव्हता. तो एवढा उंच होता की सर्व लोक त्याच्या केवळ खांद्याला लागत. एकदा शौलाचा बाप किश याची गाढवे हरवली. तेव्हा किश आपला पुत्र शौल यास म्हणाला, आपल्या बरोबर एक गडी घेऊन जा आणि गाढवांचा शोध लाव. त्याने एफ्राईमाचा डोंगरी प्रदेश आणि शलिशा प्रांत पायांखाली घातला, तरी ती त्याला सापडली नाहीत. मग ते शालीम प्रांतात गेले, तेथेही ती नव्हती. नंतर ते बन्यामिनियांच्या प्रांतात गेले, तेथेही त्यांचा पत्ता लागला नाही. शौल शमुवेलाच्या दृष्टीस पडला तेव्हा परमेश्वर त्यास म्हणाला, ज्या पुरुषाविषयी मी तुला सांगितले होते तो हा हाच माझ्या लोकांवर सत्ता चालवील. मग शाऊल वेशीजवळ शमुवेलाकडे जाऊन म्हणाला, द्रष्ट्याचे घर कोठे आहे ते मला सांगा. शमुवेल शौलास म्हणाला, द्रष्टा मीच आहे. माझ्यापुढे उच्च स्थानी चल. आज तू माझ्याबरोबर भोजन करावे. सकाळी तुझी रवानगी करतेवेळी तुझ्या मनात जे काही आहे त्याविषयी मी तुला सांगेन.
मग शमुवेलाने तेलाची कुपी घेऊन शौलाच्या मस्तकावर ओतली आणि त्याचे चुंबन घेऊन म्हटले, परमेश्वराने तुला हा अभिषेक केला आहे, तो त्याच्या वतनाचा अधिपती व्हावे म्हणूनच ना? आणि तू परमेश्वराच्या प्रजाजनांवर राज्य करशील आणि त्यांच्या भोवतालच्या शत्रूंच्या हातातून तू त्यांची मुक्तता करशील. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू तेथून निघून समुद्र किनाऱ्यावर गेला आणि सगळा लोकसमुदाय त्याच्या जवळ आला. तेव्हा त्याने त्यांना शिक्षण दिले. तेथून जात असताना त्याला अल्फीचा मुलगा लेवी जकातीच्या नाक्यावर बसलेला दिसला आणि त्याला त्याने म्हटले, माझ्या मागे ये. तेव्हा तो उठून त्याच्या मागे गेला. नंतर असे झाले की तो त्याच्या घरी जेवावयास बसला. तेथे बरेच जकातदार आणि पापी लोकही येशू आणि त्याचे शिष्य यांच्या पंक्तीत बसले, कारण ते पुष्कळ असून त्याच्या मागे आले होते. तेव्हा परुष्यातील शास्त्री यांनी त्याला जकातदार आणि पापी लोक यांच्या बरोबर जेवताना पाहून त्याच्या शिष्यांस म्हटले, हा जकातदार आणि पापी लोक यांच्या बरोबर का जेवतो? हे ऐकून येशू त्यांना म्हणाला, निरोग्यांस वैद्याची गरज नसते, तर ती रोग्यांस असते. मी नीतिमानांस नव्हे तर पाप्यांस बोलवावयास आलो आहे. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.